Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
अकोले तालुक्यातील प्रवरा नदी पात्रात बचाव कार्यासाठी गेलेल्या एस डी आर एफच्या पथकाची बोट उलटली आहे. यामध्ये तिघांचा बुडून मृत्यू झाला आहे. प्रवरा नदीत दोन तरुण बुडाले होते. एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. या शोध कार्यासाठी एस डी आर एफच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. त्यानुसार शोधमोहीम सुरू झाली होती. उजनी धरणात बोट उलटून दुर्घटना घडली. ही घटना ताजी असताना अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथे प्रवरा नदी पात्रात एस डी आर एफच्या पथकाची बोट उलटली आहे. ही बोट बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेण्यासाठी जात असताना ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये सहा जण बुडाले असून तीन जवानांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रवरा नदीत दोन जण बुडाले होते. यात बुडालेल्या दोघांचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफचे पथक आणि एक स्थानिक असे एकूण सहा जण बोटीतून गेले होते. मात्र ही बोट उलटल्याने बोटीतील सहा जण पाण्यात बुडाले. यात तीन जवानांचा मृत्यू झाला आहे तर तीन जण बेपत्ता झालेत. उर्वरित तिघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाने शर्थीचे प्रयत्न सुरू ठेवलेत. या दरम्यान प्रवरा नदीत दोन जण बुडाले होते. एकाचा मृतदेह सापडला तर दुसऱ्याचा शोध सुरू होता. या शोध कार्यासाठी एस डी आर एफच्या पथकाला पाचारण करण्यात आले होते. त्यानुसार शोधमोहीम सुरू होती. मात्र या शोधमोहिमेदरम्यान बोट उलटल्याने एस डी आर एफचे पथकातील तिघांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. सध्या इतर दोघांचा शोध घेण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू असल्याची प्रयत्न सुरू आहेत. तर प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या मार्गदर्शनानुसार ही शोध कार्याची मोहीम सुरूच आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.